नमस्कार मित्रांनो, Surya News twenty four मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
जिवती तालुक्यातील प्रधानमंत्री आवास योजनेतील पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ निधी उपलब्ध करून द्या. सुदाम राठोड. जिवती तालुक्यातील प्रधानमंत्री आवास योजनेतील व वसंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेतील पात्र लाभार्थ्याच्या खात्यामध्ये निधी आतापर्यंत उपलब्ध झालेली नसून महोदय, आपण या गंभीर विषयावर जातीने लक्ष घालून जिवती तालुक्यातील पात्र घरकुल लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये तात्काळ निधी उपलब्ध करून द्या, अशी मागणी तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष सुदाम राठोड यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन मागणी केली आहे. निवेदन देताना विशाल राठोड, विनायक पवार, रवींद्र राठोड, भीमराव कोडापे, कपिल राठोड, विठ्ठल राठोड, केशव पवार, रामेश्वर पवार, केशव राठोड व तालुक्यातील इतर घरकुल लाभार्थी उपस्थित होते. Surya News twenty four मराठीसोबत प्रतिनिधी कृष्णा चव्हाण, जिवती, चंद्रपूर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा Surya News twenty four मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.